तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. नवनियुक्त पोलीस प्रशिक्षणार्थी जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं खूप महत्त्वाचं अपडेट आहे. प्रशिक्षण सत्र दोन हजार चोवीस म्हणजे नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष उमेदवारांचे जे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे नऊ महिन्याचं, तर त्याच्या संदर्भातलं लातूर परीक्षा केंद्रासंदर्भात पाच निवड झालेले जे सहाशे चाळीस उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण अद्याप पूर्ण झालेले नाही. अशा एकूण सहाशे चाळीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष यांचे मूलभूत प्रशिक्षण दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पोलीस प्रशिक्षण केंद्र लातूर येथे सुरू करण्यात येत आहे. खालील घटक प्रमुखांनी त्यांच्या स्थापनेवरील नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांना दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चार वाजेपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र लातूर येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करायची आहे. तर नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष यांचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नियत वाटपाबाबतचं विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. तो कोल्हापूरचे चौऱ्याण्णव उमेदवार आहेत. त्यानंतर पुणे ग्रामीणचे बारा, साताराचे त्र्याण्णव, सांगलीचे वीस, धुळेचे चाळीस, नंदुरबारचे अडोतीस, छत्रपती संभाजीनगरचे एकोणसाठ, बीडचे एकशे तीन, धाराशिवचे सेहेचाळीस, परभणीचे बहात्तर, लोहमार्ग पुणेचे एकोणावीस आणि लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरचे चौवेचाळीस असे एकूण सहाशे चाळीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई जे आहेत पुरुष उमेदवार त्यांचे प्रशिक्षणाचे जे उमेदवार आहेत तर सहाशे चाळीस त्यांची घटकनिहाय जे उमेदवार आहेत त्यां तर त्यांची न संख्या देण्यात आली होती. नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थीची संख्या विचारात घेऊन त्यांचे वरीलप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र लातूर येथे वाटप करण्यात आले आहे. त्यांच्या त्यांना प्रशिक्षणाला जाता वेळेस त्यांना स्वतःचं बँक खातं व त्याच्यासोबत ए टी एम कार्डसोबत घेऊन जायचं आहे. त्यानंतर काय काय साहित्य घेऊन जायचे, रोजच्या साहित्यामधलं काय काय तुम्हाला लागणार आहे ते ते इथं देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही स्वतःचं घेऊन जायचं आहे. त्यानंतर त्याच्या संदर्भातल्या डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले, त्याचे इन्स्ट्रक्शन जे आहेत ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर याचं पी डी एफ उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे आहे नवप्रविष्ट पोलीस शिपाई जे आहेत सहाशे चाळीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई जे आहेत तर त्यांची प्रशिक्षण केंद्र लातूर येथे निवड झालेली आहे. तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही माहिती तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.